कंटेनरची जोरदार धडक, तरुणाचा मृत्यू, एक जखमी. भिवापूर उमरेड महामार्गावर मंगळवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास नवेगाव देव परिसराजवळील भरधाव कंटेनरने मोटारसायकलला जोरदार धडक दिल्याने एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर मागे बसलेला युवक गंभीर जखमी झाला आहे. मृत युवकाची ओळख वडद, तालुका भिवापूर येथील तीस वर्षीय अतुल सर्जेराव वराडे अशी झाली आहे. तर गंभीर जखमी झालेल्या युवकाचे नाव दीपक दर्शन कुमार सिन्हा, वय वर्ष चौतीस, राहणे गोंडखैरी, तालुका कळमेश्वर असे आहे. दोघेही उमरेडहून भिवापूरकडे एम एच चाळीस बी यू नऊ नऊ शून्य नऊ क्रमांकाच्या दुचाकीने जात असताना थुटानबोरी पुनर्वसन परिसरात मागून भरधाव वेगाने आलेल्या एम एच एकोणपन्नास बी झेड शून्य एक तीन आठ क्रमांकाच्या कंटेनरने त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. या अपघातात अतुल वराडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर दीपक सिन्हा गंभीर जखमी झाले. दरम्यान या अपघातानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत रोशन लोणारे, राहणे भुयार, तालुका पवनी या कंटेनर चालकाला अटक केली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.